वैराग शहरातील अस्वच्छतेविरोधात नागरिकांचा आक्रोश, नियमित स्वच्छता मोहिमेची मागणी. वैराग शहरातील वाढत्या अस्वच्छतेमुळे आरोग्यविषयक समस्यांचे संकट उभे ठाकले आहे. या संदर्भात वैराग येथील रहिवासी ऋषिकेश राजेंद्र दिंडोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर येथील सहायुक्त, नगरविकास शाखा यांना लेखी निवेदन सादर केले आहे. निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे की वैराग शहरात कचऱ्याचे साम्राज्य वाढत असून घराघरातील कचरा गोळा करणाऱ्या घंटागाड्या वेळेवर येत नाहीत. परिणामी नागरिकांना घरातील कचरा रस्त्यावर टाकावा लागतो. या कचऱ्यात मोठ्या प्रमाणावर प्लास्टिक पिशव्या असल्याने मोकाट जनावरे या पिशव्यांसह अन्न खात आहेत. त्यामुळे जनावरांच्या पचनसंस्थेवर गंभीर परिणाम होत असून त्यांचा मृत्यूही होत असल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. प्लास्टिक व कचरा गटारींमध्ये अडकून गटारी तुंबत आहेत. परिणामी सांडपाणी रस्त्यावर वाहत असून दुर्गंधी पसरत आहे. या परिस्थितीमुळे शहरातील नागरिकांना श्वसनाचे आजार, ताप आणि त्वचाविकारांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. यासंदर्भात नगरपंचायतीकडे वारंवार तक्रारी देऊनही कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र शासनाच्या माझी वसुंधरा अभियानाची फक्त जाहिरातबाजी करण्यात येत असून प्रत्यक्षात वैराग शहरात या मोहिमेची अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. सार्वजनिक ठिकाणे, स्मशानभूमीकडे जाणारे रस्ते तसेच शहराच्या सभोवतालच्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर कचरा साचलेला दिसतो. शहरातील काही मोकळ्या जागांवर नागरिक खुलेआम शौचालयास बसत असल्याच्या समस्येवरही निवेदनात भर देण्यात आला आहे. या संदर्भात नगरपंचायतीला वेळोवेळी तक्रारी करण्यात आल्या असल्या तरी अद्याप कोणतीही उपाययोजना केलेली नाही. शहरातील अस्वच्छतेवर तोडगा काढण्यासाठी आठवड्यातून किमान एकदा स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यासोबतच जिल्ह्यातील इतर नगरपंचायतींना व नगरपरिषदांना स्वच्छतेसाठी विशेष मोहिमेचे आदेश देण्यात यावेत, असेही नमूद करण्यात आले आहे. वैराग शहरातील अस्वच्छतेचा प्रश्न तातडीने सोडवून कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करावे, गटारींची नियमित साफसफाई करावी, तसेच मोकाट जनावरांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात.